नमस्कार, दीप्स किचनमध्ये मी दीपाली आपलं स्वागत करते. आज आपण शेंगदाण्याची चटणी बनवणार आहोत. काही जण त्याला शेंगदाण्याचा महाद्याही म्हणतात. त्यासाठी मी शेंगदाणे चांगले भाजून कुटून घेतलेले आहेत. एक वाटी शेंगदाणे, एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलाय, थोडी कोथिंबीर बारीक चिरून घेतली, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा हळद, एक चमचा काळं तिखट, अर्धा चमचा लाल तिखट, एक चमचा धने पावडर, चवीनुसार मीठ घेतले आणि तेल, पाणी. तिखट आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकतो. आता आपण पाहूयात महाद्या कसा बनवायचा. मी ते कढई तापायला ठेवली आहे, तेल घालते. तेल तापलंय आपलं, मोहरी घातली आहे मी, जिरं घालून घेते, कांदा घेते घालून. कांदा छान लाल परतून घेणार आहे मी. कांदा छान लाल परतून झालेला आहे. मी आता त्यात थोडी कोथिंबीर घालणार आहे. तेलामध्ये कोथिंबीर घातल्यावर तेल खूप छान वास येतो भाजीला. हळद घालते, काळं तिखट, लाल तिखट, धने पावडर, छान मिक्स करून घेऊया. शेंगदाण्याचा कूट घालून घेते.
चवीनुसार मीठ घातले, पाणी घालून घेते मी. साधारण पाऊण ग्लास पाणी घातले मी. तर झाकण ठेवून 5 मिनटं छान शिजून देणार आहे मी भाजी. 5 मिनटं झालेली आहेत, आपण भाजी चेक करूया. तुम्ही बघू शकता भाजीला किती छान तेल सुटलंय. अजून थोडी ओलसर आहे भाजी, अजून 1-2 मिनटं मी होऊन देणार आहे. ज्यावेळेस आपण 5 मिनटं झाकण ठेवून भाजी शिजून देतो त्यावेळेस मधून मधून ती थोडी चेक करायची, नाही तर खाली शेंगदाणे लागू शकतात. मी अजून 2 मिनटं होऊन देणार आहे. 2 मिनटं झालेले आहेत, आपण भाजी चेक करूयात. हे पहा, छान तेल सुटलंय भाजीला. शेंगदाण्यामध्ये तेल असतं त्यामुळे भाजीला छान तेल सुटलंय. तर आपण ती एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आपण थोडी कोथिंबीर घालून घेऊया. अतिशय साधी, सोपी आणि झटपट होणारी SengdanyachI chutney तुम्ही नक्की करून पहा आणि तुम्हाला कशी वाटली ते तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.